Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य विधानसभाच्या निवडणुकीच्या राज्यभरात जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्षाने आता मिशन 125च्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 125 आमदार जिंकण्याच्या दृष्टिकोनातून जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. यामधील 50 आमदार हे कसल्याही परिस्थितीमध्ये विजयी होणार असल्याची खात्री भारतीय जनता पक्षाला आहे आणि आता उर्वरित 75 जागांवरती जिंकण्याच्या दृष्टिकोनातून तगड्या नेत्यांना या मतदारसंघाची जबाबदारी या नेत्यांवरती सोपवलेली आहे. एकंदरीतच महायुतीच्या माध्यमातून निवडणुकीला सामोरे जाताना ज्या काही जागा आपल्या वाट्याला येतील त्यामधून कसल्याही परिस्थितीमध्ये 125 आमदार जिंकण्याचं उद्दिष्ट भारतीय जनता पक्षाने आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. या दृष्टिकोनातून आता राज्यभरात रणनीती अवलंबण्यात येत आहेत. यामधूनच आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ या 125च्या संख्येमध्ये येणार का, याकडे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे संपूर्ण कार्यकर्त्यांचे त्याचबरोबर मतदारांचे लक्ष लागून राहिलेले आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुती यामधून फलटणची जागा ही जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार या गटाला जाणार असली तरी पण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने लोकसभेतील पराभवानंतर येथील माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी अगदी दुसऱ्या दिवसापासूनच आपल्या कामाला सुरुवात केली आणि कसल्याही परिस्थितीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी विजय करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकलेली आहेत. याचाच भाग त्यांनी माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील तब्बल 15,000 शालेय मुलींना या ठिकाणी सायकल वाटपाचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलं आहे. यामधील जवळपास 10,000 सायकल वाटप करून पूर्ण झालेले आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस माढा लोकसभा मतदारसंघातील पराभव झाला आणि येथील महायुतीमधील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार या गटाने दगाफटका केल्यानंतर आगामी विधानसभेला आम्ही कोणताही युतीधर्म पाळणार नसल्याचं पत्रकाद्वारे आपल्या वरिष्ठ नेत्यांना या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि तेव्हापासूनच आक्रमक आणि जोरदार मोर्चेबांधणी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये केलं होतं. याच अनुषंगानं फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख म्हणून ज्यांना जबाबदारी दिली होती असे सचिन कांबळे पाटील यांनी सुरुवातीला लोकसभेला प्रत्येक गावागावामध्ये जाऊन फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या तब्बल 156 गावामध्ये जाऊन प्रत्येक गावामध्ये पोहोचून लोकांमध्ये मिसळून या ठिकाणी आपली मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. अगदी लोकसभेच्या निवडणुकीनंतरही जे फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख सचिन कांबळे पाटील आहेत यांनी प्रत्येक वेळेस या ठिकाणी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनीही आता फलटण तालुका पिंजून काढलेला आहे. एकंदरीतच लोकसभेच्या अनुषंगानं अनेक पक्षप्रवेश करूनही घेतलेले आहेत आणि सध्याही अनेक जणांच्या पाठीमागं या ठिकाणी त्यांना पक्षामध्ये खेचण्यासाठी रणनीती अवलंबलेली आहे. यामुळेच आता राज्य पातळीवरून मिशन 125 जोरदारपणे राबवण्यात येत असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा या 125मध्ये जाणार का आणि गेल्यानंतर फलटण कोरेगाव हा मतदारसंघ महायुतीमधून भारतीय जनता पक्ष स्वतःला सोडवून घेणार का याकडे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकंदरीतच राज्यात विधानसभेचं जोरदारपणे वारं वाहू लागलेलं असताना फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पक्षाने आपली रणनीती आणखीन बळकट केली असून आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये विजय करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर अहोरात्र परिश्रम घेत आहेत. आपणास काय वाटतं, मिशन 125मध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा समावेश होईल का? आपणास काय वाटतं? आणि झाल्यानंतर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा या ठिकाणी रोवला जाणार का? आपणास काय वाटतं? आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.